नमस्कार मित्रांनो, विहा विवाहात येणाऱ्या अडचणी. नमस्कार श्रोते हो, काही वेळा कुंडलीतील ग्रह नक्षत्रांच्या वाईट स्थितीचाही वैवाहिक जीवनावर परिणाम होते. काही लोकांना लग्नासाठी खूप विलंबाचा सामना करावा लागतो, तर काही लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात वारंवार अडथळे येतात. काही लोकांच्या कुंडलीतील दोषांमुळे लग्नानंतरही अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. काही लोकांच्या कुंडलीत असे योग असतात ज्यामुळे विवाहात अडचणी येतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये लग्नात येणाऱ्या अडथळ्यांमागची कारणे आणि ते कसे दूर करता येतील याबद्दल माहिती सांगणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूया. लग्न न होण्याची मुख्य कारणे. नंबर एक, ग्रहांची जुळवाजुळव. श्रोते हो, कधीकधी असे घडते की आपले ग्रह आपल्या राशीच्या पूर्णपणे विरुद्ध असतात, म्हणजेच ते आपल्या राशीनुसार नसतात, त्यामुळे विवाह होत नाहीत आणि कधीकधी सर्व काही बिघडते. नंबर दोन, बृहस्पती ग्रहाची कमजोरी. अनेक लोकांमध्ये असे आढळून आले आहे की गुरु हा ग्रह त्यांच्या जन्मपत्रिकेत कमकुवत आहे, त्यामुळे अनेक लोकांच्या विवाहात विलंब आणि अडथळे येऊ शकतात, ज्यामध्ये घाबरून जाण्याची गरज नाही. काही साधे उपाय करूनही तो बरा होऊ शकतो. नंबर तीन, कुंडली आणि इतर शुभ दोष. श्रोते हो, असे बरेचदा दिसून आले आहे की सर्व गोष्टी पहिल्या पाहिल्यानंतर मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत करत असतानाही त्यांचे लग्न अनेकदा विविध समस्यांमुळे थांबते. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाची कुंडली किंवा मुलगी एकमेकांशी जुळत नाही किंवा दोघांच्याही कुंडलीत मांगलिक दोष असणे देखील विवाहात अडथळे निर्माण करतात. नंबर चार, हातांच्या रेषामध्ये किंवा कुंडलीत योग नसणे. तुम्ही सर्वांनी ऐकले असेल की जो नशिबात असतो तो स्वतः येतो आणि जो नशिबात नसतो तोही येतो आणि जातो. त्याचप्रमाणे येथे देखील आपल्याला हे समजून घेणे आवश्यक आहे की कोणत्याही व्यक्तीच्या हाताच्या रेषा किंवा कुंडलीमध्ये लग्नाची शक्यता नाही. म्हणूनच अशा परिस्थितीत लग्न करणे देखील कठीण होते. श्रोते हो, पुढे जाण्याआधी म्हणजेच तुम्हाला एक उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला एक सकारात्मक सल्ला देऊ इच्छिते, ज्यामुळे तुम्हा सर्वांना खूप छान वाटेल आणि ते म्हणजे लग्न असो किंवा जीवनातील इतर कोणतेही काम, त्यासाठी थोडा संयम ठेवावा. प्रत्येक कामात घाई करणे योग्य नाही, कारण प्रत्येक कामाची स्वतःची योग्य वेळ असते. त्यामुळेच तुमच्या लग्नाला उशीर होतो. मग समजू नका की तुमचं नशीब वाईट आहे. प्रत्येक गोष्टीसाठी थोडा वेळ द्या आणि फक्त सकारात्मक विचार करा. मग तुम्हाला दिसेल की तुम्हाला जे वाटते ते घडायला सुरुवात होईल.
श्रोते हो, आता ही सर्व कारणे कशी टाळायची आणि लवकर लग्न करण्याचे उपाय व मार्ग जाणून घेऊयात. नंबर एक, दर गुरुवारी पाण्यामध्ये एक चतुर्थांश चमचा हळद किंवा शक्य झाल्यास केशर घालून अंघोळ करा. नंबर दोन, तसंच गुरुवारी गायीला पीठ खायला घालून त्यात थोडी हळद, गूळ आणि भिजलेली चणा डाळ खायला घालावी. यामुळे तुमचा लवकर विवाह होतो. नंबर तीन, विवाह इच्छुक मुला मुलींना काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळायला पाहिजे. याचे मुख्य कारण असे आहे की काळा रंग काळ्या रंगाला शनी, राहू आणि केतू हे तीन ग्रह प्रतिनिधित्व करतात, जे विवाहात बाधक असतात. जर तुम्ही प्रेमविवाह करत असाल किंवा पारंपरिक पद्धतीने विवाह करत असाल तरी या दोन्ही स्थितीत या गोष्टींकडे लक्ष ठेवायला पाहिजे. नंबर चार, विवाह इच्छुक लोकांना या गोष्टींकडे लक्ष ठेवायला पाहिजे की लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या लोकांना अशा प्रकारे बसवायला पाहिजे की त्यांचे तोंड घराच्या आतल्या बाजूस असावे. ज्यांना लग्नात अडचणी येत असतील त्यांनी या गोष्टींकडे नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे. नंबर पाच, विवाह इच्छुक व्यक्तीला झोपताना आपले पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिणेकडे ठेवायला पाहिजे. नंबर सहा, मनाप्रमाणे जोडीदार आणि लवकर लग्न जमवण्यासाठी तरुणांना अशा खोलीत झोपायला पाहिजे जेथे एकापेक्षा जास्त दा नंबर सात, वास्तुविज्ञानानुसार विवाह इच्छुक लोकांना आपल्या खोलीत गुलाबी, हलका पिवळा, पांढरा रंग करवायला पाहिजे. नंबर आठ, विवाह इच्छुक लोकांना आपल्या घराच्या प दक्षिण पश्चिम भागात लाल फुलांची पेंटिंग लावायला पाहिजे. नंबर नऊ, लग्न न जमणाऱ्या मुलीवरून तिला दाखविण्याच्या आदल्या दिवशी किंवा शनिवारी तुरटी ओवाळून विस्तवावर टाकावी. असे तीन शनिवार करावेत. याने दुष्ट नजरेने जर विवाहात अडथळे येत असतील तर नाहीसे होतात व विवाह चांगल्या ठिकाणी जमतो. नंबर दहा, मंगळ दोषामुळे विवाह जमण्यास अडथळा येत असल्यास मंगलचंडिका स्तोत्र नित्य पठण करावे. नंबर अकरा, अविवाहित मुलामुलींनी त्रिपुरारी पौर्णिमेला श्री कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे. नंबर बारा, विवाह उत्सुक मुलींनी शुक्रवारी देवीला वेणी किंवा गजरा अर्पण करणे असे पाच शुक्रवार करावे. नंबर तेरा, रोज रुक रुक्मिणी स्वयंवर पोथी वाचावी. वेळ व स्थळ बदलू नये. नंबर चौदा, एकवीस मंगळवार गणपतीला नागवेलीच्या एकवीस पानांचा हार अर्पण करून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. नंबर पंधरा, एकवीस मंगळवार गणपतीला एकवीस दुर्वा व लाल फूल अर्पण करून थोडी दालचिनी अर्पण करावी. नंबर सोळा, सिद्ध मंगल स्तोत्राचा अकरा वेळा रोज पाठ करावा. तसेच अकरा संकष्टी उपवास करा. नंबर सतरा, गुरुवारचे उपवास करावे. व्रत करीत असताना जेवणात पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ खावे. उदाहरणार्थ पिवळी फळे, केळी इत्यादी. नंबर अठरा, तसेच पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावी. पिवळ्या वस्तूंचे दान करावे. उदाहरणार्थ पिवळे वस्त्र, पिवळे फळ, पिवळे फूल, गूळ इत्यादी.
नंबर एकोणावीस, शंकर पार्वतीची पूजा केल्याने लग्नाची इच्छा लवकर पूर्ण होते. त्यासाठी दररोज शिवलिंगावर कच्चे दूध, बेलाचे पान, अक्षदा, पांढरी फुले, कुंकू अर्पण करून महादेवाची पूजा करावी. नंबर वीस, काळ्या रंगाच्या गायीला नियमित चारा खाऊ घालावा, लवकर लग्न जमते. नंबर एकवीस, दररोज स्नानानंतर सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. त्याचबरोबर ओम सूर्याय नमः हा या मंत्राचा जप करा. नंबर बावीस, मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या लग्नात त्यांच्याकडून आपल्या हातावर मेहंदी काढून घ्यावी. नंबर तेवीस, विवाह कर्तव्य असलेला मुलगा किंवा मुलगी ज्या पलंगवर किंवा बेडवर झोपतात त्याखाली जर काही अडगळ वस्तू असतील तर त्या काढून टाका, त्यामुळे देखील विवाहामध्ये बाधा निर्माण होते. नंबर चोवीस, विवाहयोग्य युवक युवती उत्तर किंवा पश्चिमेकडे असलेल्या रूममध्ये रात्री झोपावे. असं केल्याने नक्की स्थळ येण्यास सुरुवात होईल. नंबर पंचवीस, विवाहयोग्य युवक युवती त्यांच्या रूमचा दरवाजाचा रंग गुलाबी किंवा लाईट पिवळा रंग दिल्याने विवाहामध्ये असणाऱ्या बाधा दूर होतात. नंबर सव्वीस, विवाहयोग्य युवक युवती जर विवाह करण्यास तयार नसतील तर घरात किंवा त्यांच्या रूमच्या उत्तर दिशेला क्रिकेट बॉल ठेवा किंवा स्लिंगला टांगा किंवा त्यांचा रूममध्ये उत्तरेला किंवा ईशान्येला पाण्याचा माठ ठेवा. श्रोते हो, लवकर लग्न करण्याचे हे काही उपाय आहेत जे तुम्ही श्रद्धा ठेवून करू शकता. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ खूप आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.